नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही सगळे मजेतच असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते.
सकाळची वेळ ही प्रत्येक घरात बघितली तर गडबडीची वेळ, त्यात मुलं शाळेत जाणार असतील तर अजूनच गडबड होत असते. मग रोज रोज नाश्त्याला आणि टिफिनला मुलांना काय द्यायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो, मलाही पडतो. मग आज मी म्हटलं काय बनवावं नाश्त्याला, तर आज मी ठरवलं आज आपण बनवूया आलू पराठा. त्यासाठी उठल्यावर पहिल्यांदा आधी बघितलं तर गव्हाचं पीठ भिजवून घेतलं आणि इथे बघा बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाटे मी आता सोलून घेते. आणि मुलगा उठत तोपर्यंत बघितलं तर त्याच्या आधी मला नाश्ता बनवायचा असतो, कारण मुलं उठल्यानंतर जी गडबड होते की ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत आणि सकाळची शाळा असेल त्यांना माहीतच असेल की किती गडबड होत असते आपली. मुलांना उठवायचे, त्यांचं आवरायचे, नाश्ता बनवायचा आहे आणि ही म्हणजे एक प्रकारची तारेवरची कसरतच. आणि त्यात माझं तेल संपलेलं, रात्री मी किटली धुवून ठेवलेली आणि मग मिस्टरांना सांगितले की मला तेल काढून द्या, तर त्यांनी इथे मला तेल काढून दिलेलं आहे. मी तेल बघितलं तर घाण्याचं वापरते, तर इथे बघा तिळाचं तेल मी वापरते डेली यूजसाठी, तर इथे त्यांनी मला तिळाचं तेल बरणीमध्ये काढून ठे दिलं आहे. आणि मी मस्तपैकी पराठ्यासाठी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तेलामध्ये जिरं टाकून अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून तेलावर मी चांगली परतून घेणार आहे. आणि एका साईडला मी बघितलं तर दूध आणलेलं सकाळी यांनी योगावरून आल्यावर, तर ते दूध गरम करायला ठेवले आहे. आणि डिलेवरी झाल्यानंतरची मला गरम पाणी पिण्याची सवय लागली, म्हणजे लिटरली मी मे महिना सुरू झाला असेल तरी पण बघितलं तर गरम पाणी पिते. आणि कधी बघितलं इतकीची मला डिलेवरीनंतर गरम पाण्याची सवय लागलेली आणि आम्ही दोघंही गरम पाणी पितो. तर एका साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि इथे बघितलं तर आलू पराठ्यासाठी मसाला तयार करते. आलू आलू बघितलं तर मी ऑलरेडी स्मॅश करून घेतलेले आणि आता बघितलं तर तेलावरती ती अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली ती तेलावर चांगली परतून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये बघितलं तर थोडासा लाल मसाला, मीठ, हळद आणि गरम मसाला थोडासा घातलेला आहे आणि तोसुद्धा मी तेलावर चांगला परतून देणार आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मसाला आपल्याला छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. आणि आता बघा मी त्याच्यामध्ये आपल्याला आलू पराठे जर टेस्टी करायचे असेल तर त्याच्यामध्ये मी कस्तुरी मेथी घालते. तर आता मी हे जे वरचे डॉवर दिसतात आहेत त्या डॉवरमध्ये मी सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी लागतात, छो मसाले वगैरे, तर ते मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर यामध्ये मी कस्तुरी मेथी घालून घेणार आहे आणि आमचूर पावडर, कस्तुरी मेथी, आमचूर पावडर आणि थोडा लिंबाचा रस जर तुम्ही पिळून घातला तर आलू पराठे खूप छान होतात. असं नक्की तुम्ही ट्राय करून बघा एकदा अशा पद्धतीने. तर बघा इथे मी जे कणिक मळलेलं ते पुन्हा एकदा असं छान असं मळून घेणार आहे. आलू पराठ्याचा मसाला रेडी झालेला आहे आणि आता आलू पराठे बनवून घेते आहे. पराठे वगैरे असले की मुलं आवडीने खातात आणि जर तुम्हाला मुलं भाज्या खात नसतील तर तुम्ही वेगळ्या प्रकारचे आलू पराठे मुलांना देऊन खायला घालू शकता. तर मी असे पराठे कधीमधी बनवत असते, मेथीचे ठेपले वगैरे तेही मुलं आवडीने खातात. तर आता बघा असा आलू पराठ्यासाठी बघितला जो मसाला बनवलेला तो असा पुरणपोळीसारखा मी असं भरून घेतलेला आहे पिठामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं एकदम छान असा. आणि थोडासा जाडसर पराठा ठेवायचा, एकदमही पातळ करायचा नाही, खूप पातळ पराठा छान लागत नाही. तर इथे मी पराठा लाटून घेते आणि पटापट मला नाश्ता बनवून द्यायचा आहे इथे. आणि आपल्या स्त्रियांचं कसं होतं की सकाळी नाश्त्याला बनवल्यावर पुन्हा दुपारी जेवायला काय बनवायचं हा प्रश्न नेहमीच पडत असतो. म्हणजे सकाळच्या नाश्त्याची तयारी होत नाही की आपल्याला दुपारचं टेन्शन आलेलं असतं की दुपारी काय बनवायचं, आणि हे सतत चालूच राहतं. जर थोडंसं नियोजन आधी केलं तर मग हे थोडं सोपं होऊन जातं की नाश्त्याला काय बनवायचं. तर ऑलरेडी मी रात्री डिसाईड केलेलं आणि यांना दोघांना विचारलेलं पण की आलू पराठा खायला आवडेल की दुसरं काही बनवू, तर आलू पराठा. तर मग इथे आलू पराठा रेडी आहेत आणि ह्या दोघांचं आवरूनही झालेलं आहे. तर मी गरमागरम त्यांना आलू पराठा देऊन घेते, कारण गरमागरम आलू पराठा खूप छान लागतो. आवडत असेल तर सॉसबरोबर किंवा दहीबरोबरही खाऊ शकता. तर या दोघांना पहिल्यांदा मी प्लेट वाढून घेते आणि मी मग गरमागरम बनवते आणि गरमागरम आलू पराठा खूप छान लागतो आहे. आता प्लेट बनवलेले आहेत आणि दोघांनाही नाश्ता करायला देते आता मी.
हा, यम्मी झालंय.
विश कसं झालं आहे? यम्मी. ओके.
मी आहे बाबा.
हम्म.
बाबा, बटाटा तळून बनवलंय.
हम्म.
सॉस लावा.
हम्म. आईला बोल, आईला खायला.
आई, जेवायला ये.
हां, मी जरा हे करते ना बेटा, गरम गरम बनवते. तुम्ही करा सुरुवात, मी येते.
आई गरम गरम बनवते.
हम्म.
नीट पाय कर, मांडी घालून बस.
कार्टून मध्ये
हम्म.
बर्गर हेल्दी असतो, ॲपल हेल्दी असतो. ॲपल तर हेल्दी असतो.
हम्म.
मग
हां.
ते बनतात,
हम्म.
एक बर्गर बनतो, दुसरी बर्गर बनते आणि एक पीक असतो ना,
हम्म. हम्म. हम्म.
ती तिचं फ्रेंड असते, ती ॲपल बनते.
हम्म. हम्म.
मग त्यांना भूक लागते,
हम्म.
नुसीच्या मागे पळतात,
हां.
मग ॲपल उचलून घेतो.
हां.
अशी कार्टून मध्ये दाखवलेलं असतं.
ओके, मग काय हेल्दी आहे? ॲपल हेल्दी आहे की बर्गर हेल्दी आहे?
ॲपल हेल्दी.
मग तू खातो ना ॲपल?
हा.
तर रुईचा टी व्हीचा एवढासा संबंध येत नाही. दिवसभरात कोणतेही दहा मिनटं मी त्याला टी व्ही बघायला देते. नाही तर पूर्वी त्याचं असं व्हायचं की जेवताना त्याला मोबाईल लागायचा, पूर्ण दिवसात बघायचा नाही पण जेवताना बघायचा. तर ही सवय मी त्याची कशी सोडली त्यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. पण आता तो पूर्ण दिवसात दहा मिनटं टी व्ही बघतो आणि खरंच छान काही कार्टून पण आहेत जे छान शिकवतात. आता तो मला हेल्दी फूड काय आहे हे स्वतः कार्टून बघून मला सांगतो आहे. तर काही चॅनल खरंच खूप छान आहेत मुलांना दाखवण्यात. तर मी त्याला असं टाईम लावून दहा एक मिनटं बघायला देते. आणि रुईश नाश्ता करून शाळेत गेलेला आहे. तो शाळेत येतोपर्यंत मला सगळी कामं आवरून घ्यायची, कारण तुम्हाला माहिती आहे मुलं घरी आले की त्यांच्या मागेच आपला पूर्ण दिवस जात असतो. तर तो यायच्या आधी मी सगळं घरातली कामं आवरून घेतलेले आहेत. दुपारचं जेवणही झालेलं आहे, फक्त भाजी बनवायची आहे. भाकरी मी आधीच किचन ओटा क्लीन करायच्या आधी बनवून घेते, कारण किचन ओटा खरंच खूप खराब होतो. तर इथे सगळं घर आवरून झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओ.